आपल्यासमोर महाराष्ट्र नागरी सेवा नियमांचा हा भला मोठा ग्रंथ आहे. खरं सांगायचं तर ही भाषा आणि हे नियम बघून कोणालाही थोडं दडपण येईल.
हो, अगदी.
पण आज आपण यातल्याच काही महत्वाच्या पण किचकट वाटणाऱ्या गोष्टी सोप्या करून समजून घेणार आहोत. आजचा आपला उद्देश आहे शासकीय सेवेमागची यंत्रणा कशी काम करते हे उलगडणे.
बरोबर.
म्हणजे काही महत्वाच्या शब्दांचे नेमके अर्थ काय, पगारात कोणते छुपे प्रकार असतात आणि सर्वात महत्वाचं म्हणजे प्रत्येक कर्मचाऱ्याच्या कारकिर्दीचा लेखाजोखा ठेवणाऱ्या सेवा पुस्तकाचं रहस्य काय आहे.
हो, आणि हे महत्वाचं आहे, कारण हे नियम म्हणजे केवळ कागदी घोडे नाहीत. प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्याचा हक्क, त्याची जबाबदारी आणि त्याचं भविष्य या नियमांच्या धाग्यांनीच विणलेलं असतं.
अगदी.
आज आपण या नियमांच्या गहिरेत जाऊन त्यामागचा विचार समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
उत्तम.
चला तर मग अगदी सुरुवातीपासून सुरुवात करूया. जेव्हा कोणी सरकारी नोकरीत लागतं तेव्हा दोन शब्द हमखास ऐकू येतात, शिकाऊ उमेदवार आणि परिवीक्षाधीन कर्मचारी. हो.
मला तर हे नेहमी एकसारखेच वाटायचे, पण या स्रोतांनुसार यात जमीन आसमानाचा फरक आहे, बरोबर?
अगदी बरोबर. आणि हा फरक खूप मूलभूत आहे. शिकाऊ उमेदवार म्हणजे थोडक्यात एक विद्यार्थी.
विद्यार्थी.
हो, तो शासनाच्या सेवेत भविष्यात येण्यासाठी एका विशिष्ट कामाचं प्रशिक्षण घेत असतो. त्याला कामाचा अनुभव मिळावा हा उद्देश असतो.
म्हणजे त्याला पूर्ण पगार आणि इतर फायदे मिळत नाहीत?
नाही, त्याला प्रशिक्षणासाठी एक ठराविक मासिक रक्कम, ज्याला आपण विद्यावेतन किंवा स्टायपेंड म्हणतो, ती मिळते. तो पूर्णवेळ शासकीय कर्मचारी मानला जात नाही.
अच्छा.
या उलट परिवीक्षाधीन कर्मचारी हा पूर्णपणे वेगळा आहे. तो एक 100% शासकीय कर्मचारी असतो, ज्याला पूर्ण वेतन, भत्ते, रजेचे फायदे असं सगळं मिळतं.
सगळं मिळतं.
हो, फक्त त्याची नोकरी अजून कायम किंवा स्थायी झालेली नसते. त्याचा कामाचा एक ठराविक कालावधी पूर्ण झाल्यावर आणि त्याचं काम समाधानकारक वाटल्यावर त्याला सेवेत कायम केलं जातं.
म्हणजे शिकाऊ उमेदवार हा नोकरीच्या दारात उभा आहे, तर परिवीक्षाधीन कर्मचारी दाराच्या आत आलेला आहे, फक्त घरात कायमचा राहायचा की नाही हे ठरायचं बाकी आहे.
हो, अगदी तसंच. ही तुलना एकदम चपखल आहे.
ठीक आहे. म्हणजे आता कर्मचारी परिवीक्षाधीन आहे, त्याची नोकरी आहे, पण ती किती सुरक्षित आहे? इथेच एक खूप कायदेशीर वाटणारा शब्द येतो, धारणाधिकार किंवा लियन. हा शब्द ऐकूनच अनेकांना वाटेल की याचा आपल्याशी काय संबंध, पण हा खूप महत्वाचा आहे, नाही का?
खूप जास्त महत्वाचा. धारणाधिकार ही कर्मचाऱ्यांसाठी एक प्रकारे सुरक्षिततेची हमी आहे. समजा तुमची रेल्वेच्या डब्यात एक सीट कन्फर्म आहे, तुमची स्वतःची जागा आहे.
हो.
तुम्ही काही काळासाठी चहा प्यायला किंवा मित्रांशी गप्पा मारायला दुसऱ्या डब्यात गेलात तरी तुमची मूळ सीट तुमचीच राहते.
बरोबर.
त्यावर दुसरा कोणी कायमचा हक्क सांगू शकत नाही. सरकारी नोकरीतलं धारणाधिकार अगदीच तसंच काम करतं.
वाह, हे उदाहरण एकदम सोपं आहे. म्हणजे एखादा कर्मचारी बदलीवर, प्रतिनियुक्तीवर किंवा अगदी रजेवर दुसरीकडे काम करत असला तरी त्याचं मूळ कायम पद त्याच्यासाठी राखीव राहतं.
हो.
तो कधीही परत येऊ शकतो.
अगदी बरोबर. पण जसं तुम्ही एकाच वेळी दोन रेल्वेच्या सीट्स कायमच्या बुक करू शकत नाही, तसंच एक कर्मचारी एकाच वेळी दोन स्थायी पदांवर धारणाधिकार ठेवू शकत नाही. जर त्याला दुसऱ्या ठिकाणी कायमस्वरूपी नोकरी मिळाली, तर त्याचा आधीच्या पदावरचा धारणाधिकार आपोआप संपतो.
आणि राजीनामा दिला तर?
हो, राजीनामा दिला तरीही तो हक्क संपतो.
समजलं. आता याच हक्कांसोबत काही जबाबदाऱ्याही येतात, जसं की कुटुंबाची माहिती देणं. या नियमांमध्ये कुटुंब या शब्दाची एक ठरवून दिलेली व्याख्या आहे.
हो, आणि ही व्याख्या खूप महत्वाची ठरते.
त्यात कोण कोण येतं?
म्हणजे आर्थिक लाभ, वारस नोंदणी या सगळ्यासाठी. तर नियमांनुसार कुटुंबात कर्मचाऱ्याचा पती किंवा पत्नी, त्यांची मुलं.
यात दत्तक मुलं पण येतात का?
हो, दत्तक घेतलेली आणि सावत्र मुलंही येतात आणि त्यांच्यावर अवलंबून असलेले आई-वडील, बहीण आणि अज्ञान भाऊ यांचा समावेश होतो. विशेष म्हणजे कायदेशीरदृष्ट्या विभक्त झालेली मुलंही कुटुंबाचा भाग मानली जातात.
म्हणजे कर्मचाऱ्याची ओळख आणि त्याचे हक्क स्पष्ट झाले की मग येतो सर्वात महत्वाचा प्रश्न, त्याला मिळणारे पैसे.
बरोबर.
मला वाटायचं की सरकारी पगार म्हणजे एक मूळ वेतन आणि त्यावर काही भत्ते. पण आपल्या स्रोतांमध्ये वैयक्तिक वेतन आणि खास वेतन असे दोन वेगळे प्रकार दिसतात. ऐकायला तर सारखेच वाटतात, पण ह्यात नक्कीच काहीतरी गोडबंगाल असणार.
गोडमंगाल नाही, पण यातला फरक खूप सूक्ष्म आणि महत्वाचा आहे. दोन्हीही मूळ वेतनाव्यतिरिक्त मिळतात. वैयक्तिक वेतन हे व्यक्तीसाठी असतं, पदासाठी नाही.
व्यक्तीसाठी?
हो, हे एका कर्मचाऱ्याला दिलेलं वैयक्तिक संरक्षण आहे.
संरक्षण म्हणजे कसं? याचं एखादं उदाहरण देता येईल का?
नक्कीच. समजा प्रशासकीय कारणांमुळे एखाद्या कर्मचाऱ्याची बदली अशा पदावर झाली जिचा पगार त्याच्या सध्याच्या पगारापेक्षा कमी आहे. आता यात त्या कर्मचाऱ्याची काही चूक नाही. अशा वेळी त्याचा आर्थिक नुकसान होऊ नये म्हणून पगारातली तूट भरून काढण्यासाठी त्याला वैयक्तिक वेतन दिलं जातं. हे वेतन फक्त त्या व्यक्तीपुरतं मर्यादित असतं.
म्हणजे ही एक प्रकारची पगाराची सेफ्टी नेट आहे.
मग खास वेतन काय आहे?
खास वेतन हे पदाशी जोडलेलं आहे, व्यक्तीशी नाही.
पदाशी?
हो. जर एखाद्या पदावर कामाची जबाबदारी खूप जास्त असेल, कामाचं स्वरूप खूप किचकट किंवा जोखमीचं असेल, तर त्या पदावर काम करण्याबद्दल जो अतिरिक्त मोबदला दिला जातो त्याला खास वेतन म्हणतात. आज एक व्यक्ती त्या पदावर आहे तर तिला ते मिळेल, उद्या दुसरी व्यक्ती आली तर तिला मिळेल.
समजला. थोडक्यात वैयक्तिक वेतन व्यक्तीला वाचवतं, तर खास वेतन पदाचं महत्त्व अधोरेखित करतं.
अगदी बरोबर. हे तर खूपच रंजक आहे. आता भत्त्यांबद्दल बोलूया. पूरक भत्ता आणि स्थानिक भत्ता यात काय फरक आहे?
यातही उद्देशाचा फरक आहे. पूरक भत्ता हा कामाच्या विशिष्ट स्वरूपामुळे होणारा वैयक्तिक खर्च भागवण्यासाठी दिला जातो.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, एखाद्या अधिकाऱ्याला सतत गणवेशात राहावं लागत असेल तर त्याच्या देखभालीसाठी मिळणारा भत्ता.
ओके.
तर स्थानिक भत्ता हा जागेनुसार मिळतो. म्हणजे मुंबईसारख्या महागड्या शहरात काम करण्याचा खर्च आणि एखाद्या लहान गावात काम करण्याचा खर्च यात फरक असतो.
हो, नक्कीच.
हा फरक भरून काढण्यासाठी स्थानिक भत्ता दिला जातो.
म्हणजे एक कामामुळे होणाऱ्या खर्चाची भरपाई आहे, तर दुसरा जागेमुळे होणाऱ्या खर्चाची. छान.
बरोबर.
याच आर्थिक बाबीमध्ये एक अजून संकल्पना आहे जिने मला खरंच गोंधळात टाकलं. संभाव्य वेतन किंवा प्रोबॅबल पे. वेतन संभाव्य कसं असू शकतं? हे पैसे प्रत्यक्षात मिळतात की हा फक्त कागदावरचा खेळ आहे?
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे. हे वेतन म्हणजे एक what if situation आहे.
हो.
म्हणजे जर असं असतं तर काय झालं असतं? जेव्हा एखादा कर्मचारी रजेवर किंवा प्रतिनियुक्तीवर असतो, तेव्हा तो मूळ पदावर हजर असता तर त्याला जे वेतन मिळालं असतं त्या काल्पनिक वेतनाला संभाव्य वेतन म्हणतात.
पण मग ह्या काल्पनिक वेतनाचा उपयोग काय?
याचा थेट उपयोग लगेच होत नाही, पण निवृत्ती वेतन म्हणजे पेन्शन ठरवताना किंवा रजेच्या काळातील पगार काढताना किंवा इतर काही आर्थिक लाभांची गणना करताना हा आकडा आधार म्हणून वापरला जातो.
अच्छा.
त्यामुळे जरी ते काल्पनिक असलं तरी ते खूप महत्त्वाचं आहे.
या सगळ्या गोष्टी ऐकून डोक्यात एकच विचार येतोय. नियुक्ती, धारणाधिकार, पगार, रजा या सगळ्याची नोंद कुठे ठेवली जाते? आणि इथेच आपल्या चर्चेचा केंद्रबिंदू येतो, सेवा पुस्तक.
अगदी.
याला कर्मचाऱ्याच्या सेवेचा आरसा म्हटलं जातं. पण मला वाटतं हा आरसा कमी आणि त्याच्या संपूर्ण व्यावसायिक आयुष्याची कुंडलीच जास्त आहे.
अगदी बरोबर. सेवा पुस्तक हे केवळ एक रेकॉर्ड नाही, ते एक कायदेशीर दस्तऐवज आहे. प्रत्येक कर्मचाऱ्याच्या व्यावसायिक प्रवासातील प्रत्येक महत्त्वाच्या घटनेची नोंद त्यात असते.
आणि ही जबाबदारी कोणाची असते?
ही नोंद ठेवणं आणि ती अद्ययावत ठेवणं ही कार्यालय प्रमुखाची एक मोठी जबाबदारी आहे.
आपल्या स्रोतांमध्ये यातल्या नोंदींची एक भली मोठी यादी दिली आहे. ती सगळी वाचण्याऐवजी आपण या सेवा पुस्तकाचे काही महत्वाचे अध्याय किंवा विभाग पाहू शकतो का?
हो, नक्कीच.
म्हणजे कोणत्या प्रकारच्या नोंदी यात येतात?
हो, आपण या नोंदींना काही गटांमध्ये विभागू शकतो. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा गट म्हणजे कर्मचाऱ्याची ओळख.
ओळख.
यात त्याची जन्मतारीख, शैक्षणिक पात्रता, वैद्यकीय तपासणीचा अहवाल आणि कुटुंबाचा तपशील येतो.
आणि असं म्हणतात की सरकारी नोकरीत एकदा नोंदवलेली जन्मतारीख बदलणं हे ब्रह्मदेवालाही शक्य नाही. यामागे एवढी कठोरता का असावी?
कारण कर्मचाऱ्याची संपूर्ण सेवा, त्याची ज्येष्ठता, बढती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याची सेवानिवृत्तीची तारीख या एकाच गोष्टीवर अवलंबून असते.
खरे.
यात नंतर बदल केल्यास संपूर्ण प्रशासकीय गोंधळ होऊ शकतो आणि कायदेशीर वाद निर्माण होऊ शकतात. त्यामुळे सुरुवातीलाच अचूक माहिती देण्याची जबाबदारी कर्मचाऱ्याची असते.
बरोबर. हा झाला पहिला गट. दुसरा गट कोणता?
दुसरा गट म्हणजे व्यावसायिक प्रवासाचे टप्पे.
यात नियुक्तीचा आदेश, परिवीक्षाधीन कालावधी पूर्ण केल्याची नोंद, सेवेत कायम झाल्याची नोंद.
बढती, बदली.
हो, मिळालेली प्रत्येक बढती, प्रत्येक बदली, विभागीय परीक्षा उत्तीर्ण झाल्याची नोंद, मिळालेले पुरस्कार आणि दुर्दैवाने झालेली शिक्षा किंवा निलंबनाची नोंदही येते.
आणि तिसरा गट नक्कीच आर्थिक बाबींचा असणार.
हो, तिसरा गट म्हणजे आर्थिक कुंडली. यात दरवर्षी मिळालेली वेतनवाढ, वेतन निश्चिती कशी झाली याचा तपशील, घेतलेली उचल किंवा कर्ज आणि त्याच्या वसुलीची नोंद असते. यासोबतच रजेचा हिशोब ठेवणारी रजालेख्याची नोंद आणि घेतलेल्या प्रशिक्षणाची नोंदही यातच येते. या सगळ्या नोंदी मिळूनच कर्मचाऱ्याच्या सेवेचा संपूर्ण आलेख तयार होतो.
आणि आता हे सगळं पारंपरिक जाडजूड पुस्तकातून बाहेर पडून डिजिटल होत आहे. आपल्या स्रोतांमध्ये EHRMS प्रणालीचा उल्लेख आहे.
हो.
यामुळे कर्मचाऱ्याच्या आयुष्यात काय बदल होणार आहे?
हा एक खूप मोठा आणि सकारात्मक बदल आहे. EHRMS म्हणजे ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट सिस्टम. आता हे सेवा पुस्तक डिजिटल स्वरूपात ऑनलाईन उपलब्ध होणार आहे.
याचा सर्वात मोठा फायदा काय?
सर्वात मोठा फायदा म्हणजे पारदर्शकता. कर्मचारी कधीही कुठूनही आपल्या सेवेचा तपशील, जसं की शिल्लक रजा, पाहू शकतो. माहिती अद्ययावत राहील, त्यात मानवी चुकांची शक्यता कमी होईल.
आणि कामं लवकर होतील?
हो, आणि सेवानिवृत्तीसारखी प्रकरणं खूप वेगाने निकाली निघतील.
आणि या डिजिटल किंवा पारंपरिक सेवा पुस्तकाची पडताळणी करण्याची जबाबदारी कोणाची असते? ती वेळेवर होते की नाही हे कसं पाहिलं जातं?
नियमानुसार सेवा पुस्तकाची वार्षिक पडताळणी करण्याची जबाबदारी कार्यालय प्रमुखाची असते.
दरवर्षी?
हो, दरवर्षी. त्यांनी कर्मचाऱ्याला त्याचे सेवा पुस्तक दाखवून त्यातील नोंदी बरोबर असल्याची खात्री करायची असते आणि तशी सही शिक्क्यासहित नोंद करायची असते.
पण हे होतं का प्रत्यक्षात?
ही एक अत्यंत महत्त्वाची प्रशासकीय प्रक्रिया आहे, जी अनेकदा दुर्लक्षित केली जाते, पण ती कर्मचाऱ्याच्या हक्कांसाठी खूप आवश्यक आहे.
तर आज आपण महाराष्ट्र नागरी सेवा नियमांच्या या जंजाळातून काही महत्वाचे मोती बाहेर काढले. शिकाऊ उमेदवार ते धारणाधिकार, खास वेतनापासून ते संभाव्य वेतनापर्यंत आणि शेवटी ह्या सगळ्याचा हिशोब ठेवणाऱ्या सेवा पुस्तकापर्यंतचा प्रवास आपण पाहिला. यातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते, शासकीय सेवा ही नियमांच्या भक्कम पायावर उभी आहे आणि त्यात प्रत्येक गोष्टीची नोंद ठेवली जाते.
बरोबर. आणि सेवा पुस्तक हे केवळ एक रेकॉर्ड नाही, तर ते कर्मचारी आणि शासन यांच्यातील विश्वासाचं आणि जबाबदारीचं प्रतीक आहे.
अगदी.
या चर्चेच्या शेवटी एक विचार मनात येतो, जो श्रोत्यांनाही विचार करायला प्रवृत्त करेल. आपण पाहिलं की सेवा पुस्तकात जन्मतारखेसारखी महत्त्वाची नोंद दुरुस्त करण्याची प्रक्रिया खूप किचकट का ठेवली आहे.
हो.
या नियमामागे प्रशासकीय कामात सुसूत्रता आणणे आणि भविष्यातील कायदेशीर वाद टाळणे हा उद्देश तर आहेच, पण त्यापलीकडे जाऊन हा एक प्रकारचा तात्विक संदेश तर नाही ना, की तुमची ओळख आणि तुमची जबाबदारी ही सेवेत प्रवेश करतानाच निश्चित होते, त्यामुळे ती देतानाच पूर्ण विचार आणि काळजी घ्या.
खरंय.
या नियमाकडे केवळ एक प्रशासकीय अडथळा म्हणून न पाहता जबाबदारीची जाणीव करून देणारा एक नियम म्हणून पाहता येईल का, यावर नक्कीच विचार करण्यासारखा आहे.